नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण मस्त उपवासाचं प्रीमिक्स कसं तयार करायचं ते बघणार आहोत. आणि त्या प्रीमिक्सपासून गोडाचे तसेच तिखटाचे विविध प्रकारचे पदार्थ कसे आपण करू शकतो तेही बघणार आहोत. आणि ह्याच व्हिडिओमध्ये एका बटाट्यापासून आपण अशी खमंग कुरकुरीत अशी आणि रसाळ अशी जिलेबी तयार करणार आहोत. अगदी मस्त, कुठलाही फूड कलर न वापरता, सोडा किंवा इनो काहीही न घालता मस्त अशी जिलेबी तयार करणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे घेतलेले आहे दोन कप भगर. कुठल्याही वाटीचं प्रमाण तुम्ही ठेवू शकतात किंवा माप तुम्ही घेऊ शकतात. इथे मी दोन कप भगर घेतलेली आहे. भगर स्वच्छ पुसून घ्यायची आणि नंतरच वापरायला घ्यायची. सारख्याच कपाने मी इथे अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आणि भगर हे प्रमाण अगदी योग्य आहे. ह्या प्रमाणात तुम्ही प्रीमिक्स तयार करा आणि विविध पदार्थ न चुकता असे होतील. तर चला आता आपण याला पहिले भगरला भाजून घेऊया. अगदी मंद आचेवर कढई तापून घ्यायची सुरुवातीला आणि मंद आचेवर छान अशी खरपूस अशी अगदी पांढरा कलर होईस्तोवर भगर आपण भाजून घ्यायची आहे. भगर भाजताना अजिबात गॅस वाढवायचा नाहीये. अगदी मंद आचेवर कुरकुरीत होईस्तोवर भगर आपली बघा छान अशी भाजून झालेली आहे. बघू शकता किती छान असा कलर आपल्या ह्या भगरला आलेला आहे. भाजलेली भगर एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि आता याला आपल्याला गार करायला ठेवायचं आहे. त्यामुळे भगर झाल्यानंतर लगेचच कढईमध्ये आपण साबुदाणा भाजून घेऊया. साबुदाणाही अगदी मंद आचेवर आपल्याला भाजायचा आहे. लक्षात असू द्या, साबुदाणा अगदी फुलल्यासारखा दिसस्तोवर भाजायचा आहे. म्हणजे आपल्या लाह्या फुलतात ना तसा फुटत नाही, फक्त अगदी पांढरा शुभ्र होतो आणि हलकासा होतो तोपर्यंत याला आपल्याला भाजायचा आहे. तीन ते चार मिनिटात छान असा साबुदाणा आपला भाजून झालेला आहे. भाजलेला साबुदाणा आपण ज्या ताटात भगर काढली आहे त्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आता हे दोघं जिन्नस थोडेसे गार करून घ्यायचे आहेत, मात्र हाताला कोमट लागले पाहिजेत. कोमट असतानाच याला आपण दळायला घ्यायचं आहे. त्यामुळे ना अगदी बारीक पीठ आपलं तयार होतं. लक्षात असू द्या, कोमट असताना आपण दळायला घेणार आहोत. खूप गारही करायचं नाही आणि खूप गरमही घ्यायचा नाही. खूप गरम घेतला तर दळला नाही जाणार. म्हणजे मिक्सरच्या भांड्यात गरम पिठामुळे घाम येईल आणि पीठ भांड्याला जास्त चिटकेल आणि दळलं नाही जाणार. बघू शकता पीठ किती सुंदर असं आपलं तयार झालेलं आहे. अगदी मऊसूद असं पीठ आपलं तयार झालेलं. तयार झालेलं पीठ अगदीच रवाळ वगैरे असं अजिबात नाही आहे. बघू शकता तुम्ही.
हे पीठ मी आता एका ताटामध्ये काढून घेते. फॅनखाली याला आपल्याला गार करायचं आहे, कारण गार केल्यामुळे याचं लाईफ पण वाढणार आहे आणि कंटेनरमध्ये भरून आपण व्यवस्थित याला ठेवू पण शकतो. तर बघा, इथे मी या बरणीमध्ये भरणार आहे. अगदी एअरटाईट भांड्यामध्ये तुम्ही भरा. या मापामध्ये तुम्ही जास्तीचंही पीठ तयार करू शकतात आणि दहा दिवसाच्या आपल्या नवरात्राच्या उपवासाला विविध पदार्थ ह्या पिठापासून तयार करू शकतात. तर बघू शकता, इथे मी हे पीठ एका बरणीमध्ये भरून ठेवते आणि मला लागेल तसं वापरणार आहे. तर आपली ही एक रेसिपी म्हणजेच प्रीमिक्सची रेसिपी तयार झालेली आहे नवरात्राच्या उपवासांसाठी. कशी वाटली ही प्रीमिक्सची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आता आपण दुसरी रेसिपी बघूया. एकच बटाटा वापरून आपण खमंग, कुरकुरीत आणि रसाळ अशी उपवासाची जिलेबी तयार करणार. इथे मी थोडा मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. बटाटा चांगला शिजवून घ्यायचा, अगदी मऊसूत शिजलेला बटाटा असावा. आपण आता प्रीमिक्स तयार केलेलं होतं, त्यामधलं प्रीमिक्स आपल्याला घ्यायचं आहे. हे प्रीमिक्स आपल्याला एक कप भर घ्यायचं आहे. बघू शकता, आता इथे हा कप मी पूर्ण भरून घेत आहे. तुम्ही कुठलीही एखादी वाटी सेट करू शकता. मगाशीच म्हटले ना, प्रीमिक्सपासून तुम्ही विविध प्रकारचे पदार्थ तयार करू शकतात, म्हणजे गोडाचे आणि तिखटाचे सुद्धा. तर सुरुवातीला आपण हा गोडाचा पदार्थ करत आहोत. सारख्याच कपाने पाऊण कप दही घेतलेला आहे. दही घालून आपण याला मिक्सरला छान असं मऊसूत दळून घ्यायचं. लक्षात असू द्या, दही आंबटच असावं, त्यामुळे पीठ फुलण्यास मदत होईल. पीठ बघा, सुरुवातीला तुम्हाला हे पीठ अगदी घट्ट वाटत आहे, बघू शकता, पण हे पीठ असंच वापरायचं आहे. यामध्ये पाणी किंवा अजून दही किंवा ताक किंवा इनो वगैरे आपल्याला काहीही न घालता जिलेबी करायची आहे. अगदी लोण्यासारखं हे पीठ आपलं तयार झाले. तयार झालेलं पीठ एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. इथे मी आता सर्व पीठ काढून घेते. भांड्यामध्ये काढल्यामुळे काय होईल, या पिठाला आपल्याला हवा भरायची आहे. आणि म्हणजे हवा भरणे म्हणजे काय, सारखं अगदी एकसारखं एकाच दिशेने मिक्स करायचं, अगदी भरभर भरभर मिक्स करायचं. दोन ते तीन मिनिट मिक्स केल्यानंतर बघू शकता, हवा भरल्यानंतर या पिठाचा कलरही किती चेंज झालेला आहे. हे पीठ आपण झाकण ठेवून बाजूला ठेवूया पाच मिनिट. आता आपण इथे पाक तयार करायला घेणार आहोत. सारख्याच कपाने इथे मी दीड कप साखर घेतलेली आहे. साखरेमध्ये बरोबर सारख्याच कपाने दीड कप पाणी घातलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे तुमच्या ह्या जिलेबीच्या रेसिपीसाठी. तर बघू शकता, आता आपण याला मिक्स करून घेऊया. साखर सुरुवातीला मंद आचेवर साखर चांगली विरघळून घ्यायची, फुल गॅसवर चांगली उकळी आणायची. उकळी आणल्यानंतर पाच ते सहा मिनिटात असा चिपचपा असा पाक आपला तयार होतो. यामध्ये थोडीशी फ्लेवरसाठी वेलची पूड घातलेली आहे, अगदी अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. पाक आपल्याला एक तारी किंवा दोन तारी करायचा नाही आहे. आपलं मध असतं ना त्याप्रमाणे अगदी चिपचिप असा आपला हा पाक तयार झालेला आहे. तयार झालेला पाक आता साईडला ठेवूया, गॅसही बंद करूया. आता जिलेबीचं पीठ पाच मिनिट रेस्ट देऊन झालेलं आहे. याला पुन्हा आपल्याला हवा भरायची आहे. हवा भरणे म्हणजे मिक्स करणे. एकाच दिशेने चांगलं असं पुन्हा आपण दोन मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे, दोन ते तीन मिनिट. बघू शकता आता हे पीठ कसं पडतं आहे ना. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यातून आपण काढलं तेव्हा एकदम गोळाच्या गोळा पडत होता, आता एकदम त्याची अशी सरबरीतपणा त्याला आलेला आहे. आता ही प्लॅस्टिक बॅग मी घेत आहे. तुमच्याकडे जर पायपिंग बॅग असेल तर तीही तुम्ही वापरलीत तर चांगलंच होईल. माझ्याकडे नव्हते म्हणून मी प्लॅस्टिक बॅग घेतलेली आहे, किंवा दुधाची पिशवीही घेतली तरी चालेल. आता मी इथे गाठ मारते, तुम्ही एखादा रबर लावलत तरी चालेल, म्हणजे ना जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या पद्धतीने करू शकतात. आता इथे गाठ मारल्यानंतर बघू शकता हवा पूर्ण काढून घ्यायची मात्र पिशवीतली, आणि टोक तयार झालेला आहे. टोकाला थोडासा असा कट द्यायचा आहे. बघू शकता अगदी किंचितसा कट द्यायचा, जास्त मोठं होल नाही करायचं, नाहीतर जिलेबी जाड पडेल आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी जिलेबी जर खायची असेल तर बारीक होल कधीही चांगलं. तेल छान तापलेलं आहे, मीडियम फ्लेमवर तेल तापवून घ्यायचं, नंतर गॅस मंद आचेवर करायचा. खूप कडकडीत तेल तापवायचं नाही आणि खूप गारही तेल नसावं. तर बघू शकता अशा पद्धतीने तेल आपलं छान तापून झालेलं आहे. आपण आता जिलेबी टाकून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने आपण आज उपवासाची जिलेबी किती सुंदर तेलामध्ये घालून घेत आहोत ना. बघू शकता कशा छान अशा गोल गरगरीत अशा आपल्या जिलेबी उपवासाची जिलेबी पडत आहे. वाव, एकच नंबर. आता याला अजिबात डिस्टर्ब नाही करायचं. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर आपण केलेली आहे. आणि नंतर बघा थोडेसे बुडबुडे कमी झाले, उलथन्याने ती जिलेबी थोडीशी एक बाजूला अशी सरकवून घेतली. लक्षात असू द्या, ही उपवासाची जिलेबी आहे. आपण जी मैद्याची जिलेबी करतो म्हणजे ती जिलेबी पटकन वरती येते, ही जिलेबी वरती येत नाही. हिला उलथन्यानेच तुम्हाला खालीवर करावंच लागणार आहे. बघू शकता जिलेबी किती सुंदर अशी तळली जात आहे. आणि पुन्हा आपण याला झाऱ्याने खालीवरती करून घ्यायचं आहे. कलर अजून सोनेरी रंगावर आलेला नाही आहे. अगदी तीन ते चार मिनिटात मस्त अशी मंद आचेवर सोनेरी रंगावर आपली ही जिलेबी मस्त तळून झालेली आहे. बघू शकता कलरही किती सुंदर आलेला आहे. वाव, एकच नंबर. अशाच पद्धतीने मी आता सर्व जिलेबी तळून घेते. अजून एक बॅच मी तुम्हाला तळून दाखवते. वाव, एक नंबर. बघू शकता किती सुंदर आहे ना. उपवासाची जिलेबी आहे असं वाटतंय का? नाही ना. आणि अगदी एक बटाटा वापरून आपण ही जिलेबी केलेली आहे.
आता जिलेबीची दुसरी बॅच पण मी तेलामध्ये घालून घेतलेली आहे. एक नंबर आपली ही दुसरी बॅच पण झालेली आहे आणि यात आपण ना इनो वापरला ना सोडा वापरला आहे, तरी पण जिलेबी बघा किती सुंदर आहे ना. पहिल्या बॅचसारखीच ही जिलेबी मस्त अशी सोनेरी रंगावर तळून घ्यायची. तर आता आपली सगळी जिलेबी तळून झालेली आहे. अगदी एक बटाट्यापासून आपण पाव किलो उपवासाची जिलेबी तळून घेतलेली आहे, बघू शकता. आता आपण पाकचा गॅस बंद केलेला होता, थोडासा पुन्हा चालू करायचा. ते तीन मिनिट गॅस चालू करून आणि आपला हा पाक चांगला असा गरम करून घ्यायचा. गरम केल्यामुळे काय होईल, जिलेबीमध्ये पाक पुरण्यास मदत होईल. इथे सगळी जिलेबी मी पाकामध्ये घालून घेतलेली आहे आणि आता याला मुरण्यास आपण ठेवणार आहोत. ही थोड्या प्रमाणात असल्यामुळे आपण एकाच वेळेस टाकू शकलो. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असेल तर दोन बॅचमध्ये तुम्ही पाकामध्ये टाका, म्हणजे मुरण्यास चांगली मदत होईल. तर रसरशीत जिलेबी होण्यासाठी थोडा वेळ याला राहू द्यायचा आहे, अगदी दोन ते तीन मिनिट. आणि वरून बघा मस्त असं पिस्त्याचे काप मी घातलेले आहेत, हे ऑप्शनल आहे, खूप छान दिसतं पण दिसायला. तर आता पुन्हा मी हिला मिक्स करते आणि ताटामध्ये काढून घेते. वाव, एक नंबर. मला तर आत्ताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि नवरात्राच्या उपवासाचा गोडाचा पहिला पदार्थ आपल्या ह्या चॅनलवर आलेला आहे आणि उपवासाची गोडाच्या पदार्थाने सुरुवात मस्त करा. जिलेबी आता एका ताटामध्ये मी काढून घेते. पाकामधून काढल्यानंतर जिलेबी बघा किती सुंदर दिसत आहे. एक नंबर उपवासाची जिलेबी आपली झालेली आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि बघता क्षणी असं वाटतं की जिलेबी उचलावी आणि तोंडात टाकावी. वाव. आता तुम्ही जेव्हा जेव्हा उपवासाचे पदार्थ कराल त्यासोबत हा गोडाचा पदार्थ दहा दिवसाकरता करून ठेवा, म्हणजे दहा दिवस ही आरामात टिकणारी जिलेबी आपली तयार झालेली आहे. कुरकुरीतपणा आहे का ह्या जिलेबीचा, खूप कुरकुरीत अशी झालेली आहे. वरून कुरकुरीत आतून रसाळ अशी आपली उपवासाची जिलेबी तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा आपल्या नवनवीन उपवासांच्या रेसिपीसाठी. बाय.